आलं नसलं आलं नाही.
नाही आलं. या थोडा वेळ बोलू.
हा, हे
चांगला ठेवलाय.
दुसरा ठेवायचा होता बी.
दुसरा आता माझ्या शिल्लकच राहिलं नाही.
डोस का तुझं कसं ठेवलं मला फोटो ठेव पडली लगेच.
<laughs> आता असून दे, असू दे आलाच.
मोदी इकडे.
काय नाही त्याला.
इकडे बघ.
ते ह्याच्यात काय बरं माहिती तर लाईव्हमध्ये ती रात्रीच्या कमेंट ते दिसतच नव्हत्या इथं मोबाईलवर. काय झालं कोणास ठाऊक. हम्म. डोळ्यांना त्रास व्हायला. झालं का? झालं. मग अशी लाईव्हचा व्हिडिओ करण्यापेक्षा आपण डायरेक्ट व्हिडिओ करायला पाहिजेत, है नाही? हां, थोडा छोटा झाला असता, पण मंदिरच बंद होतं आणि काय करायचं, गेलो पण.
बोला की स्टार लोग. <laughs> कोण स्टार लोक? तुम्ही स्टार लोक का आम्ही स्टार लोक? बोला दादा, आज काही उपवास असेल एकादशी का नाही?
बोलू की स्टार लोक.
बोला दादा. माझ्यासारखंच आहे वाटतं. सोडला आत्ताच, भरपूर भूक लागलेली. होय का? ओके. आणि काय मग, काय चालू आहे सध्या आता? दोन भाकरी, भात, मस्त वांग्याची भाजी ओढली. <laughs> होय का? मला पण सकाळपासून उपवास कंट्रोल झालाय, पण आता काय होईना झालंय. मी पण आता लाईव्ह बंद केला की मस्तपैकी जेवणार आहे आता. एखाद्याची सकाळी सोडते ते बरोबर आहे, पण काय आता ज्यांना भूक सहन होत नाही त्यांना जेवायलाच लागणार आहे.
उद्या सोडतात. हो, होय, उद्या सोडतात. काय करायचं, उद्या सोडतात. सोडायचं त्याला काय. आपण दिवसभर धरला, एखादी लोक धरत पण नाहीत. दिवसभर झाला की उपवास. तसं मध्ये सोडू नका. ओके, बर चालेल. तुम्ही सांगता तर नाही सोडत मग. मग आता उद्या सोडतो. काय? हम्म.
काय?
द्राक्ष आल्यात का काढायला? होय, अजून नाही, अजून आले. लोकांचे आले, दुसऱ्यांची बाग. आपल्या अजून नाही. आपली मार्च म्हणजे मार्चला शेवटला येणार बघा. अजून मऊ पडलं नाही, कलर आला नाही अजून त्याला. तुमचं काय चालू दादा? मला सांगा. होय का? <laughs> सांगतो की तुम्हाला. तुम्हाला सोडून थोडीच खाणार आहे आम्ही. ज्या दिवशी म्हणजे कसं आहे माहिती आहे का, उद्या जर आमचा माल चालू असला तर आज संध्याकाळच्या वेळेला मी तुम्हाला नक्की सांगतो की उद्या आमचा माल चालू आहे, सर्वांना द्राक्ष खायला या. मग तर झालं का? आणि लगेच काय माल चालू झाला मग लगेच काय द्राक्ष बाग संपत नाही, त्यामुळे काळजी करू नका. सुदाम, हां, सुदाम दादा, ताई फराळ झालं का? होय, दुपारी फराळ केला, आत्ता केला नाही. राजेंद्र दादा नमस्कार ताई. साहेब तुम्ही कुठं? अहो दादा, रात्रीच्या कमेंटमध्ये सांगितलं ना, मी तासगावमधून बोलतोय म्हणून. तुम्ही तासगावच्या वाट्याच्या मधले का? हां हां, होय. बोला राजेंद्र दादा, तुमचा उपवास आहे का नाही? त्याला घाला पहिला काय तर.
राजेंद्र दादा, आम्ही तासगाववरून बोलतोय. तुम्ही कुठून बोलता? बोला. विट्याच्या. विटा इकडे राहिला हो. आम्ही तासगावच्या साईडला, म्हणजे इकडच्या साईडला तासगाव, सावळज, आरवडे म्हणून एक गाव आहे बघा, त्यांच्या गावाच्या समोरच आहे. विटा आमच्या इथनं का नाही असेल 20-25 किलोमीटर आहे ना विटा?
30 किलोमीटर.
30 किलोमीटर आहे बघा आमच्या इथनं. योगेश मस्के, जय शिवराय ताई. ओके, जय शिवराय. बोला योगेश दादा, कशा आहात? बरे आहात का? आज काय झालं का जेवण विचारणार नाही, आज फराळ झाला का विचारतो. <laughs> आज उपवास असतो शक्यतो करून रोज सगळ्यांचा. बोला. तासगाव कोटे मंकाळ. हां होय, तासगाव कोटे मंकाळ. हो ताई, ओके. कशा आहात? बरे आहात का? योगेश दादा कुठून बोलताय? बोला, गाव कोणतं तुमचं? राजेंद्र दादा, ताई माझा उपवास नाही कारण मला शुगर आहे. ओके, चालेल, तसं काही नाही. आपल्याला काहीतरी आहे म्हणजे असं प्रॉब्लेम आहे मला उपवास धरायचा नसतो. काहीतरी म्हणतात की काहीतरी करायला म्हणजे वेगळंच काहीतरी होऊन बसायचं. नक्कीच येणार द्राक्ष खायला? हो, एक नक्कीच या. तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, शेतकरी रॉयल. जय शिवराय सर्वांना. हां, योगेश दादा सर्वांना जय <laughs> शिवराय बोललेत. दिग्विजय शिंदे, हाय, हॅलो, बोला, कशा आहात? बरे आहात का? झालं का फराळ? उपवास वगैरे आहे का नाही? हो का? आता कुठली कुठल्या साईडची मला कमेंट मला काही माहीत नाही, कारण कुठं उपवास धरतात म्हणजे असं करतात करत नाहीत. तरी पण मी आज महाशिवरात्री सर्वांना हार्दिक शुभेच्छा अनेकदा सांगतो. आणि तरी पण मी विचारतो की <laughs> उपवास आहे का नाही, काऊन जेवलास आज विचारणार नाही. दिग्विजय दादा बोला, गाव कोणतं तुमचं? तुमची मला पहिल्यांदाच कमेंट आली, बोला. योगेश दादा बोला. तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती नगर, छत्रपती संभाजीनगर, शेतकरी रॉयल. जय शिवराय सर्वांना. आदमापूर, जय बाळूमामा. आई शपथ, आदमापूर. म्हणजे खरं म्हणजे आज मी बाळूमामाच्या मंदिरमध्ये आत्ता गेलतो, पण कसं सकाळची लोक आमच्या मंदिरमध्ये येऊन गेली असतील, पण गेलो, पण आज काय मंदिर बंदच होतं सोडा.
तासगाव गाव ताई सांगत आहे, तासगाव आमचं गाव आहे. तर दिग्विजय शिंदे दादांच्या रूपानं मला आज नाही आमच्या गावातलं बाळूमामाच्या मंदिरात दरवाजा बंद होता, पण तुमची कमेंट मला आदमापूरमधून आल्या, म्हणजे काहीतरी विशेष आहे. जय बाळूमामा. बोला. देवाच पण कसं असं एक दरवाजा बंद केला तर एक दरवाजा आपल्यासाठी म्हणजे उघडलेला असतो, तसं झालं आहे माझ्या बरोबर. आज मी मंदिरात पहिल्यांदाच गेलो गावात मंदिरमध्ये, तर दरवाजा बंद होता. पण तुमची कमेंट मला आदमापूरमधून आली. धन्यवाद दादा. जय बाळूमामा. हां, जय बाळूमामा. योगेश मस्के, जय मल्हार. जय मल्हार बोला. <laughs> योगेश तुमचं म्हणजे मी ती नाव व्यवस्थित घेतलं, योगेश म्हस्के असंच मला वाटतंय. जय मल्हार बोला दादा. दिग्विजय दादा, मग गेला का नाही मंदिरमध्ये? आदमापूरमध्येच आहे म्हणल्यावर जाऊन भेटून आला का नाही मंदिरमध्ये जाऊन ही फिरून वगैरे दर्शन घेऊन देव बाळूमामांचे? गाव कोणते ताई? तर आज तुम्ही मला कमेंट आदमापूरमधून केल्या, मी काही खोटं बोलणार नाही. तर माझं मी सर्वांना सांगते तासगाव तासगाव म्हणून, पण तासगाव तालुका, सांगली जिल्हा आणि लोढे म्हणून एक छोटंसं आमचं गाव आहे. कधी आला तर या इकडं. आम्ही पण लवकरच येणार आहे बाळूमामाच्या दर्शनासाठी आदमापूरला. योगेश दादा बोला, गाव कोणतं आहे तुमचं? काय सांगितलं नाही तुम्ही, का सांगितलंच ना जरा? हां, सांगितले, छत्रपती संभाजीनगर. जय शिवराय. चॅनेलला आलाय तर सबस्क्राईब करा, लाईक करा. म्हणजे कसं आहे, तुम्ही सबस्क्राईब केलं ना म्हणजे माझं नोटिफिकेशन तुमच्याजवळ पोहोचतंय ना, मग तुम्ही लगेच लाईव्हला जॉईन होऊ शकताय. म्हणजे मी दिवसा पण लाईव्ह घेतला तरीसुद्धा तुम्ही लगेच जॉईन होऊ शकता. आला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करून जावा. संजय जगताप, हाय, हॅलो, बोला दादा, कशा आहात? बरे आहात का? झाला का आज फराळ तुमचा? उपवास वगैरे केलासा का नाही?
बोला योगेश दादा. दिग्विजय दादा बोला. राजू पंडदेव हाय ताई. हॅलो दादा बोला. आपल्या आदमापूरला स्वागत आहे. या आपण. हो येणार ना. <laughs> नक्कीच येणार आहे. राजू दादा बोला. झाला का फराळ वगैरे केला का? गाव कोणतं तुमचं राजू दादा बोला. संजय जगताप लाईक केले. ओके. अहो बोला तर पहिला. आधी लाईकच केलं का? बरं असू दे, धन्यवाद, thank you मनापासून. बोला. <laughs> कशा आहात? बरे आहात का तुम्ही? संजय दादा बोला. गाव कोणतं तुमचं? प्रभाकर भोसले हर हर महादेव. <laughs> हर हर महादेव दादा बोला. प्रभाकर कशा आहात? बरे आहात का तुम्ही? झाला का फराळ वगैरे? महादेवांचं नाव घेतले तुम्ही म्हणल्यावर आज तुमचा कडक उपवास असणार. बोला संजय दादा, नाव गाव सांगितलं नाही तुम्ही. बोला ना, कुठल्या गावातून बोलताय तुम्ही? गाव कोणतं? प्रभाकर दादा बोला. दिग्विजय दादा बोला. राजू दादा बोला. योगेश दादा बोला.
पहिला चॅनलवर जावा, व्हिडिओ आवडतात का बघा. जर व्हिडिओ आवडले तर सबस्क्राईब करा. जेजुरी, संजय जगताप, जेजुरी, जय मल्हार. आज म्हणजे सगळे. प्रभाकर भोसले, आपण कुठून आता? आम्ही तासगाव, आम्ही तासगाववरून बोलतोय. तासगाव, बोला. आम्ही तासगाववरून बोलतोय दादा. राजू दादा, बोला. संजय दादा, आशीर्वाद असून दे तुमचा. जेजुरीमधून बोलताय. प्रभाकर दादा, बोला. तुम्ही कमेंट केली, लाईक पण केलं मला, पण कुठून बोलताय तुम्ही, गाव कोणतं तुम्ही सांगितलं नाही मला. ए बाळा, फोन आण जरा तो. फोन आण की जरा इकडं. द्या इकडे जरा फोन. प्रभाकर बसलाय परभणी हे का? काय करता प्रभाकर दादा? तासगाव कोणत्या जिल्ह्यात येते? तासगाव सांगली जिल्ह्यात येते दादा. कधी आलाय का तुम्ही इकडं? प्रभाकर दादा, बोला. परभणी, काय करता मग तुम्ही?
राजू दादा, नाही नाही का? या मग. कधी येत आहे तासगावला? या, आला तर नक्की या इकडं. जेजुरीला आम्ही पण येतो संजय दादा, कारण जेजुरीचंच देव आहे आमासने. येतो आम्ही. पूजा, पूजा ताई, हा ताई बोला, पूजा ताई बोला. पूजा ताई, मंदिरमध्ये जाऊन आला का नाही? सांगा ना, मान कधी मोडतात? मी हॉस्टेलला राहते, इथं सांगणार कोण? म्हणजे तर तुम्ही मला काय वाटते, तुम्ही मला ओळखताय आणि मी पण तुम्हाला ओळखत असणार आहे. काय तर घोळ चाललाय आपला, कारण तुम्ही लाईव्ह चालू करता तुम्ही येताय काय, पण मला पूजा मला ओळखणं झालंय. काय तुमची माझी कुठं भेट झाल्या किंवा माझ्याकडून तुम्ही मान मोडून घेतल्या का काय, हे मला काय समजेना झालंय. पण नाही कधी मी कुणाची मान मोडली हो, खरंच ना सांगतो, कधीच मी नाही मान मोडली. हॉस्टेल राहता म्हणजे तुम्ही अजून शिक्षण करता का? ताई, तुमच्या इथे मंदिर कुठे आहे? आमच्या इथे म्हणजे कशा कुठल्या देवाचं मंदिर? आज मी गेलतो बघा, पहिल्यांदाच गेलो बाळूमामांना दर्शनासाठी. आज महाशिवरात्र आहे म्हणून, कारण मी आमच्या गावची खूप मोठी यात्रा असते ना माहेरची, मग मी दरवेळेस कसं महाशिवरात्री दिवशी मी माहेरमध्ये असतो. आज काय तर कारणामुळे मी गेलो नाही, म्हणून चला म्हटलं आपल्या गावातल्या मंदिराला बाळूमामांना जाऊन भेटून येऊ म्हणून गेलतो. तर मंदिर बंद होतं. काय मंदिर बंद होतं काय मला काय एवढं माहीत नाही, पण जाऊन तर आलो मी.
हो, शिक्षण चालू आहे ताई माझं. ओके. बघा आता कशी मान मोडायची हो. काय ताईंचा एक प्रॉब्लेमच आहे बघा. काय आता बोलायचं मला काय समजेना. कशी मान मोडायची आता? बघा काय असं प्रयत्न करून हो. तुमचं तुम्हीच म्हणजे असं जरा प्रयत्न करून बघा कसे मोडायचे किंवा असं. तुम्ही मला ओळखताय पूजाताई, मला असं वाटतंय. तुमच्या माझी कुठे भेट झाली, तुमचं शिक्षण झालंय कसं नाही. पण तुम्हाला कसं माहित मला मान मोडायला येते? मी नाही हो मान मोडत. दिग्विजय दादा, बोला की कुठलं मंदिर म्हणताय तुम्ही? खंडोबाचं मंदिर का बाळूमामाचं मंदिर? हनुमान मंदिर आहे, सिद्धेश्वर मंदिर आहे. गावात म्हटल्यावर सगळ्या देवांचे मंदिर असतात. आहे ते मंदिर. बोला पूजाताई, मग हॉस्पिटलला जाऊन आला का? काय सांगितलं डॉक्टरांनी? औषध गोळ्यानंतर व्यवस्थित व्हायला पाहिजे ना. तुम्ही आता कमेंट करून मला 4 दिवस, तुमचं अजून मान व्यवस्थित झाली नाही. मी पहिल्यांदाच ट्राय करणार, मान कसे मोडते ते बघणार आणि तुम्हाला मोबाईलवर दाखवता दाखवता माझ्याच मानाचं काहीतरी व्हायचं, सगळ्याच घोळ होऊन बसेल आपलं. मग आता कसे मान मोडायचं?
मी पण करते.
बोला पूजाताई, झालं का? उपवास वगैरे आहे का नाही? हॉस्टेलमध्ये आहे म्हणल्यावर.
चला मग बाय सर्वांना, उद्या भेटू. Good night, bye bye.